कोल्हापूरकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ज्या कोल्हापुरातील जे लोक कुत्री पाळतात त्यांच्यासाठी ही बातमी आहे. कोल्हापूर महानगरपालिकेने काही कुत्र्यांना काही कुत्र्यांबाबत किंवा कुत्र्यां जे काही कुत्री पाळलेली आहेत यांच्याबाबत यांच्यावरती काही नियम कोल्हापूर महानगरपालिकेने बनवलेले आहेत. जे बाहेरच्या प्रजातीचे जे काही कुत्रे आहेत, श्वान आहेत, Rottweiler, Pitbull, German Shepherd, Doberman श्वान यासारखे जे श्वान आहेत म्हणजे कुत्री आहेत, त्यांना फिरवायला घेऊन जात असताना त्यांच्या तोंडाला मास्क लावायचा आहे. त्याचबरोबर त्या श्वानांच्या त्या कुत्र्यांच्या गळ्यामध्ये पट्टा घालायचा आहे, त्याला हातात धरायचा आहे. अशा प्रकारच्या श्वानांना मोकळं रिकामं सोडायचं नाही असा नियम कोल्हापूर महानगरपालिकेने बनवलेला आहे. त्याचबरोबर असं जो व्यक्ती करणार नाही, या नियमांचं पालन जो व्यक्ती करणार नाही त्या कुत्र्यांना महानगरपालिका ताब्यात घेणार आहे, घेतलं जाईल. त्याचबरोबर जे कुत्रे पाळणारी जी काही लोकं आहेत किंवा त्या कुत्र्यांचे जे मालक आहेत त्यांच्यावरती देखील कारवाई करणार आहेत. अशा प्रकारचे नियम कोल्हापूर महानगरपालिकेने कुत्र्यांच्या बाबत बनवलेले आहेत. त्यामुळं जे श्वानप्रेमी आहेत त्यांनी ह्या सर्व नियमांचं पालन करायचं आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर तसं इतर ठिकाणी देखील केलंच पाहिजे, कारण आज आपण बघत आहोत की अनेक कुत्र्यांच्या बाबत अनेक हल्ले व्हायला लागलेले आहेत. पाळीव असेल किंवा भटके कुत्रे असतील, लहान मुलांना, वयस्कर लोकांना तसंच तरुणांना देखील कुत्रा चावत आहे, त्यांचा चावा घेत आहे. अशा प्रकारच्या घटना, अशा प्रकारच्या बातम्या आपण टी व्हीवरती देखील बघत आलेलो आहेत. त्यामुळं मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की कोल्हापूर महानगरपालिकेनं कुत्र्यांच्या बाबत, पाळीव कुत्र्यांच्या बाबत काही नियम बनवलेले आहेत. त्या नियमांचं कोल्हापूरकरांनी पालन करायचं आहे. असं जर नाही झालं तर तो जे काही श्वान आहे, तो कुत्रा आहे, तो महानगरपालिका आपल्या ताब्यात घेणार व जे मालक आहेत, त्या कुत्र्यांचे जे काही मालक आहेत त्यांच्यावर देखील कोल्हापूर महानगरपालिका कारवाई करणार असल्याचं त्यांच्या नियमातून सांगत आहेत. धन्यवाद.